दोन्हीची आपापली खासियत आहे अर्थात. कोकणातली वेगळी खासियत आहे, इथली वेगळी खासियत आहे. मी दोन्हीकडे एन्जॉय करते. त्यातनं वेळ काढून जसं शक्य होईल तसं मंडळांमध्ये जाण्याचा मी प्रयत्न करत असते. हे सगळं स्वतःच मी केलं आहे. मला खूप मजा येते दरवर्षीचं डेकोरेशन करायला. गावाकडच्या गणपती इतकंच आठवतं ते गणेशोत्सवाचे कार्यक्रम. तर कोकणात तर आमची खासियत आहे म्हणजे कमीत कमी 500 मोदक. चंद्रशापिनं गजमुखं वंदे गणपतिं ईशं वंदे वंदे गणपतिं.
गणपती बाप्पा मोरया. घरोघरी बाप्पांचं आगमन झालं आहे. सेलिब्रिटी बाप्पा या सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत सावनी आहे. सावनी, खूप खूप स्वागत आहे तुझं वेध मराठी मनाचा या चॅनलमध्ये. एकंदरीत तुझा इंटरव्ह्यू करायचा असला तर मला माहिती आहे, जसा तुझा चेहरा दिसेल तसं प्रेक्षकांना गाणं ऐकायचं असेल तर मला वाटतं की गणेश वंदनाने आपण सुरुवात करायला पाहिजे आपल्या इंटरव्ह्यूची.
जरूर. आ आ वंदे गणपतिं ईशं वंदे गणपतिं ईशं वंदे गणपतिं ईशं तुष्टिदं फलदं विपुलगणनुतं तुष्टिदं फलदं विपुलगणनुतं चंद्रशापिनं गजमुखं वंदे गणपतिं ईशं वंदे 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 गणपतिं ईशं.
वा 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 वा, छान वाटतं एकदम. एकंदरीत घरोघरी बाप्पा आले आहेत, तर तुझ्या घरच्या गणपतीचं कितवं वर्ष आहे आणि सुरुवात कशी झाली?
अर्थात आमचा परंपरागत आहे गणपती बाप्पा. मी आत्ता हा माझा सासरचा गणपती आहे. गेली 6 वर्ष, लग्नाला 6 वर्ष झाली. सो 6 वर्ष बाप्पाची सेवा माझ्याकडनं सासरची घडतीये. आणि माहेरी पण अर्थातच पिढीजात अनेक वर्षानुवर्ष आहे. 1.5 दिवसाचा असतो आमच्याकडे बाप्पा कोकणात दापोलीला, तर ते माझं माहेर आहे. सो तिकडे गणपती असतो.
कमाल. आता पुणेकर झाली आहेस तू. पुण्याचा गणपती आणि कोकणाचा गणपती फार फरक आहे. तुला कुठला गणपती जास्त आवडतो?
दोन्हीकडचा अर्थात, कारण असं एक निवडता नाही येणार. बाप्पा हा बाप्पाच आहे कुठलाही असला तरी. आणि त्याचा त्याचा त्याचं वास्तव्य असेल ती कुठलीही जागा तितकीच प्युअर असते आणि तितकीच पवित्र असते. त्यामुळे दोन्हीकडचा मला गणपती, दोन्हीची आपापली खासियत आहे अर्थात. कोकणातली वेगळी खासियत आहे, इथली वेगळी खासियत आहे. मी दोन्हीकडे एन्जॉय करते.
कमाल. जसं की सगळेजण आता बाप्पांच्या भेटीला पेठेत जातात, जसं की पाच मानाचे गणपती आहे, दगडूशेठ आहेत, तर तू दर्शनाला जाते का आणि तुझ्या काय आठवणी आहेत?
हो, हो. नेहमीच जाते दरवर्षी. म्हणजे फक्त पुण्यातले नाही तर मुंबईतलेही अनेक सर्व जे मानाचे गणपती आहेत, लालबागचा राजा असो, गिरगावचा राजा असो, चेंबूरचा असो, चिंचपोकळीचा असो, अनेक ठिकाणी मुंबईतही पुण्यातही दरवर्षी रेलचेल असते. अर्थात त्यानिमित्ताने कार्यक्रमही ठिकठिकाणी असतात. त्यामुळे त्यातनं वेळ काढून जसं शक्य होईल तसं मंडळांमध्ये जाण्याचा मी प्रयत्न करत असते. पण एकूण काय तर ते 10 दिवस बाप्पाच्या सेवेत रमणे हा खरं तर त्यातला त्याच्या मागचा हेतू आहे.
कमाल. जसं की यावेळेसचा आपण गणपती बघतो, अगदी सिम्पल आणि छान डेकोरेशन केलंय, तर किती दिवसाची मेहनत आहे यामागे आणि कोणी कोणी केलंय?
हो. अगं किती तासांची विचार, <laughs> किती तासांची, म्हणजे लिटरली एका तासात केलेलं आहे. हे सगळं स्वतःच मी केलंय. मला खूप मजा येते दरवर्षीचं डेकोरेशन करायला. यावर्षी असंच एक साधं सोपं सिम्पल डेकोरेशन करावं असं मनात होतं, कारण मला असं नेहमी वाटतं की बाप्पाची मूर्ती आणि त्याचं जे तेज आहे ते खुलून आलं पाहिजे. त्यामुळे जास्ती मला गजबज करायला आवडत नाही. त्यामुळे असं एक छान एक वेताचं एक घेतलं होतं सर्कल, ते आवडलं आणि त्याला फक्त अशा माळा सोडल्या आहेत आणि माझाच एक घरातलाच आमचा एक आरसा आहे, तो मागे आरसा लावला आहे आणि ही फ्रेम हा ह्या काय म्हणू सजावटीचा, रूमच्या सजावटीचाच एक भाग आहे. म्हणजे ती काही अशी ॲडिशनली सजावटीत लावलेली नाही, ही एरवीच आमच्या हॉलमध्ये नेहमीची असलेली अशी फ्रेम आहे. आणि ह्या दिव्यांमुळे खूप तेज आलेलं आहे. खूप सुंदर वेगळ्या प्रकारचे दिवे आहेत जे असे राऊंड राऊंड फिरतायत आणि आम्ही पूर्ण वेळ हे सगळे दिवे चालू ठेवतो बाप्पाच्या इथे.
कमाल.
<laughs>
कोकण म्हटलं की गणपतीबद्दलच्या काही विशेष आठवणी असतात.
हो.
लहानपणीची काय आठवण आहे बाप्पांविषयीची?
आमच्याकडे ना अथर्व शीर्ष पठण होतं. आरत्या असतात तासनतास चालणाऱ्या आरत्या, भोवत्या आणि कोकणातले जे खेळी येतात ते जे प्रकार असतात, म्हणजे काय म्हणतात मला त्याचं नाव नाही सांगता येते, पण लहानपणापासून म्हणजे मी खरं सांगू का, गणेशोत्सव म्हणलं की मला गावाकडच्या गणपती इतकंच आठवतं ते गणेशोत्सवाचे कार्यक्रम, जे मी लहानपणापासून खूप अनुभवले आहेत. म्हणजे माझं संपूर्ण बालपणच, एकतर मी महासाधू मोरया गोसावी चिंचवड या स्थानात माझं लहानपण गेलेलं आहे, संपूर्ण आयुष्य गेलं असं मी म्हणेन. त्यामुळे मोरयाचाच वास असतो आमच्या ठिकाणी आणि त्याची सेवा करतच माझं सगळं आयुष्य गेलं आहे. सो तिथला जो जो संपूर्ण परिसर आहे, आम्ही पूर्ण वेळच गणपतीमयच असतो. सो गणेशोत्सवातलं असं वेगळं, असं मला वेगळं काही सांगायचं कधी वेळच येत नाही, कारण आम्ही खरंच 365 दिवस मोरयाचाच जय जयकार करत असतो.
कमाल.
सो तू म्हणशील तर आठवणी गणेशोत्सवाच्या बऱ्याच आहेत. ठिकठिकाणचे गणेशोत्सव आहेत, म्हणजे अगदी लिटरली पूर्वी जे काही दिवसेंदिवस कार्यक्रम चालायचे, म्हणजे इव्हेंट्स नाही, कार्यक्रम चालायचे, आता इव्हेंट्स चालतात. <laughs> सो तर त्या कार्यक्रमांची एक वेगळी मजा होती, म्हणजे बैठे कार्यक्रम जी बाप्पासमोर गाणी सादर केली जायची. पण लक्षात राहिलेला गणेशोत्सव काही वर्षांपूर्वी ना अँटिलियामध्ये मला अंबानी फॅमिलीने इन्व्हाइट केलं होतं, तर तिथे मला खूप मजा आली होती. त्यांचं एक वेगळंच रूप आहे बाप्पाचं, इतक्या मनोभावे ते सगळेजण संपूर्ण कुटुंब बाप्पाची आराधना करतात. त्यानिमित्ताने अनेक बॉलिवूड सेलेब्स येतात. सो अशा त्या एका वेगळ्या वातावरणाचाही तोही म्हणजे विविध प्रकारचे कार्यक्रम अनुभवले, त्यातला एक लक्षात राहणारा तो एक कार्यक्रम होता. त्याच्या व्यतिरिक्त अनेक ठिकाणचे कार्यक्रम अनुभवलेत.
बाप्पा म्हटलं की बाप्पांसाठी प्रसाद येतो, त्यात मोदक येतात.
हो.
तर सावनीला मोदक किती आवडतात आणि बनवता कुठले कुठले येतात?
नाही, बनवता सगळेच येतात, मला खूप आवडतात. मी म्हणलं तसं कोकणात तर आमची खासियत आहे, म्हणजे कमीत कमी 500 मोदक <laughs> इथपासून सुरुवात होते बनवायची. आणि माझी आजी म्हणजे आजोळ माझं रत्नागिरीचं आहे आणि माझ्या बाबांचं गाव दापोली आहे. सो दोन्हीकडची वेगळी वेगळी खासियत आहे, वेगळी मजा आहे. रत्नागिरीला माझी आजी प्रचंड सुगरण आहे, आजी, आई, काकू इकडे. सो असं सगळ्यांच्या त्या तालमीत तयार झालेली आहे मी, त्यामुळे मोदक वळायला मला खूप आवडतं आणि खायलाही तितकेच आवडतात ऑफकोर्स.
कमाल. एकंदरीत मागच्या वर्षी तुझं गणेश उत्सवाच्या तेवढ्यातच गाणं आलं होतं, तर आता पुढे कुठले कुठले प्रोजेक्ट पाईपलाईनमध्ये आहे, कुठले कुठले गाणी येणार आहेत?
हो. आत्ताच एक नवीन गोष्टीचा श्री गणेशा केलाय मी, ते म्हणजे सावनी म्युझिक पॉडकास्ट, जे आत्ता राहुल देशपांडे बरोबर त्याच्याबरोबरचा पहिला एपिसोड माझा नुकताच रिलीज झाला आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला, लोकांचं भरभरून प्रेम मिळालं.
वा वा.
सो ही एक सिरीज नवीन सुरू करते मी, तुमच्या भूमिकेत जाते <laughs> इंटरव्ह्युअरच्या.
कमाल.
<laughs> सो मला नेहमीच एक संगीताची विद्यार्थिनी म्हणून एक जिज्ञासा होती की समोरच्या कलाकाराचं कसं आयुष्य आहे ते जाणून घेणं, आणि त्यातनं अर्थातच माझाही एक वेगळ्या प्रकारचा अभ्यास होतो. सो संगीत सृष्टीतल्या विविध कलाकारांचा इंटरव्ह्यू मी या सेगमेंटमध्ये घेणार आहे आणि तो एक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा श्री गणेश आता नुकताच झालेला आहे. <laughs>
आणि तो पॉडकास्ट कुठे कुठे अवेलेबल असणार, म्हणजे यूट्यूब?
माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर सगळ्यांना बघता येईल. आत्ता राहुल देशपांडे बरोबरचा एपिसोड रिलीज झाला, आत्ता गणेशोत्सवातच मी वैशाली माने बरोबरचाही एपिसोड रिलीज करणार आहे आणि तो खूप युनिक असणार आहे, कारण पहिल्यांदाच मराठीमध्ये दोन गायिकांचा संवाद लोकांना बघायला मिळणार आहे, which is very rare. So त्यामुळे असे विविध कलाकार त्या सेगमेंटमध्ये असणार आहेत. सो मी खूप उत्सुक आहे आणि त्यानिमित्ताने एक वेगळं काहीतरी काम माझ्याकडनं घडतं याचा आनंद आहे.
कमाल कमाल. यावर्षी काय मागणं आहे बाप्पांकडे?
काहीच नाही. <laughs> मला काहीच मागायला आवडत नाही, कारण न मागताच त्यांनी इतकं भरभरून दिलंय. इतक्या सुंदर कुटुंबात जन्म दिलाय, इतक्या सुंदर आई वडिलांच्या पोटी जन्म दिलाय, सासरचं कुटुंब इतकं छान आहे. माझ्याकडनं माझ्यामध्ये गायन कला त्यांनी जी दिलेली आहे त्याच्या मार्फत मी त्याची सेवा करते दिवस अहोरात्र. सो बस मागणं म्हणशील ना तर खऱ्या अर्थाने हेच आहे की माझ्याकडनं अशीच त्याची सेवा घडो आणि माझ्यामध्ये असंच त्यांनी दिलेली जी कला आहे ती अजून अशीच वृद्धिंगत हो.
कमाल. खूप खूप धन्यवाद वेध मराठीसोबत संवाद साधल्यासाठी. तुला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you. तुम्हालाही सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.